काँग्रेसच्या 5 खासदारांचं लोकसभेतून निलंबन झालेलं आहे. TN Prathapan, Hibi Eden, S Jothimani, Ramya Haridas आणि डीन कुरियाकोसे यांचं हिवाळी अधिवेशनापुरतं निलंबन करण्यात आलेलं आहे. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेतच. शिवाजी, काय नेमकं कारण होतं ज्याच्यामुळे थेट 5 खासदार या ठिकाणी निलंबित करण्यात आले?
संसदेच्या सुरक्षा यंत्रणामध्ये त्रुटी आढळल्याची बातमी काल आपण पाहिली असेलच आणि कालच्या यानंतर पुन्हा एकदा संसदेमध्ये विरोधी पक्ष चांगलाच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
जी. हम्म.
नवीन संसद भवन हे अत्यंत सुरक्षित त्याच्यामध्ये कठोर पद्धतीने एक सुरक्षा व्यवस्था आहे असा दावा केला जात होता. मात्र ह्या सगळ्या ज्या वलग्न आहेत का असा प्रश्न आता विरोधकांनी उपस्थित केलेला आहे.
हम्म.
आणि त्यानंतर आज विरोधकांचं म्हणणं असं आहे की यावरती गृहमंत्र्यांनी निवेदन द्यावं, संसदेत येऊन त्यांनी सांगावं की या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत काय घडलंय आणि ह्या मुलांनी का या ठिकाणी उड्या मारल्या आणि सुरक्षा व्यवस्थेमध्ये काय चुका घडल्या, या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी निवेदन द्यावं अशी मागणी विरोधकांच्या वतीनं करण्यात येते.
हम्म.
सकाळी तृणमूल काँग्रेसचे डेरेक ओब्रायन हे खासदार आहेत, त्यांना पूर्ण हिवाळी अधिवेशनापर्यंत निलंबित करण्यात आलेलं आहे. आता हे 5 खासदार काँग्रेसचे ते देखील निलंबित करण्यात आलेले आहे. या 5 खासदार आणि पूर्ण मिळून 6 खासदार आतापर्यंत निलंबित झालेले आहे.
हम्म.
यावरती आता विरोधक काय नक्कीच आक्रमकता घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
मात्र सध्या तरी त्यांची मागणी अशी आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या सगळ्या प्रकरणावरती निवेदन द्यावं, कारण या सगळं प्रकरण अंतर्गत सुरक्षेचं प्रकरण आहे.
हम्म.
मात्र या सगळ्या प्रकरणावरती संरक्षण मंत्री असलेले राजनाथ सिंग यांनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे.
हम्म.
आतापर्यंत अनेक वेळा असं घडलेलं आहे की या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुरक्षा यंत्रणेमध्ये चूक घडली होती, त्यावेळेस देखील अमित शाह यांनी पत्रकार परिषद न घेता सुषमा स्वराज ह्या केंद्रीय मंत्री, माफ करा, केंद्रीय स्मृती इराणी यांनी पत्रकार परिषद घेतली होती. सातत्यानं असं घडतं की ज्या मंत्र्यांकडे हा कारभार आहे त्या मंत्र्यांनी या संदर्भात आपलं स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. मात्र दुसऱ्या मंत्र्यांकडनं या संदर्भात स्पष्टीकरण येते, त्यामुळे काँग्रेस सध्या आक्रमक होताना पाहायला मिळते.
हम्म. जी शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.